एक जण सांगा कोणतरी त्याला.
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरिता निवडलेला अभंग, ज्या मातीमध्ये थोर विचारांचे समर्थक महात्मा ज्योतिबा फुले तसेच गोरगरिबांना न्याय मिळवून देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत झुंज देणाऱ्या माता अहिल्यादेवी होळकर, तसेच आपल्या अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना अंगा खांद्यावरती खेळवलंय.
बुक्का सांडला, बुक्का सांडला, बुक्का सांडला.
आणि अशाच या पवित्र भूमीमध्ये, पवित्र मातीमध्ये भगवंत भक्तीचा प्रेम मंदिराचा कळस स्थापन करणारे देहू निवासी श्रीमंत संत, नवे नवे श्रीमंत या शब्दाची व्याख्या ज्यांच्याकडे पाहून करावी असे असणारे जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा अभंग आजच्या सेवेकरिता घेतलेला आहे. विठ्ठल. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी अल्पसा परिहार द्यायचा तो म्हणजे असा, सालाबाद प्रमाणे चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह तथा शिवलीलामृत महोत्सव वर्ष कितावे?
विसावा.
विसावे तिसावे वर्ष तिसावे या ठिकाणचा सप्ताह मौजे पावसे पांगरी या ठिकाणच्या सप्ताहातील माझी दुसऱ्या दिवसाची कीर्तन रूपी सेवा मजसारख्या पामराकडे आली याचे मी भाग्य समजते आणि सेवेला सुरुवात करते. विठ्ठल.
मला सांगा, अभंग कोणाचा आहे? तुकोबाराय, बरोबर की नाही? मग हा अभंग कोणता आहे? तुम्ही संत माय बाप कृपावंत, कायमी पतित कीर्तिवान. मग या अभंगातून तुकोबाराय काय सांगतात बाबा? तर जन्माला घालणारे आई बाबांपेक्षा संत श्रेष्ठ आहे. आता तुम्ही म्हणाल कस काय बाप आपलं शिक्षण वगैरे करतात करतात ना तुम्ही मुलांचं शिक्षण करतो ना, मग आपण काय करतो? मुलांचं शिक्षण करतो आणि शिक्षण झाल्याच्या नंतर आपण वयात येतो, म्हणजे आपली मुलं वयात येतात आणि वयात आल्याच्या नंतर काय करतो आपण? हे करतात ना तुमच्यात काय लग्न, म्हणजे आपल्या मुलांचं आपण काय करतो? लग्न लावून देतो. म्हणजे संसाराच्या बंधनामध्ये आई वडील काय करतात? गुंतवतात. परंतु माझे साधू संत या संसाराच्या बंधनात नव्हे तर या जन्म मरणाच्या बंधनातून सुद्धा काय करतात? सोडवतात. मग मला सांगा, सोडवणारा श्रेष्ठ का गुंतवणार? बोला कोण? बरोबर आजोबा, गुंतवणारा का सोडवणारा? सोडवणार, बरोबर. तुम्हाला काय वाटतंय? सोडवणार. मग सोडवणारा श्रेष्ठ आहे का? ते संत सोडवतात. मग असे असणारे संत येतात कशासाठी बाबा? अवतार तुम्हा धराया कारणा, उद्धरया जन जड जीवा. असे असणारे संत कशासाठी येतात बाबा? तर आपल्यासारख्या सामान्य जनतेचा जड जीवाचा उद्धार करण्यासाठी संत येतात. आणि असे संत जीवनात आल्याच्या नंतर काय होतं बाबा? वाढावया सुख भक्ती भाव धर्म कुळाचार नाम विठोबाचे. काय होतं तर सुख नावाची गोष्ट आपल्याला प्राप्त होते. नव्हे नव्हे तर ती कशातून प्राप्त होत असते? लक्ष देऊन ऐका. प्रेमातून, भक्तीतून आणि भावातून, ह्या तीन गोष्टीतून सुख नावाची गोष्ट प्राप्त होते. नव्हे नव्हे तर त्याच्या संपूर्ण कुळाचा सुद्धा उद्धार होतो. मग एवढे संत श्रेष्ठ आहेत. आता तुकोबारायांना समजलं बाबा, एवढे संत श्रेष्ठ आहेत ना, मग अशा असणाऱ्या संतांना कशाची उपमा द्यावी? तुकोबारायांना सुद्धा वाटलं कशाची उपमा द्यावी. मग तुकोबारायांनी शेवटच्या चरणामध्ये सांगितलं, तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, तैसे तुम्ही जगी संत जन. अशा असणाऱ्या संतांसाठी तुकोबारायांनी चंदनाची उपमा दिली. बरं मला सांगा, चंदनाचीच का दिली असावी? कारण सर्वप्रथम आजोबा, तुम्ही येड्या बाबीचं जंगल पाहिलंय का?
पाहिलंय का येड्या बाबळीचं जंगल? पाहिलं असेल, पाहिलं असेल ना? आंब्याची बाग पाहिली असेल, सागवानाचं जंगल पाहिलं असेल. असे अनेक बागा, अनेक जंगल तुम्ही पाहिलेत. परंतु ह्या येड्या बाबळीच्या सागवानाच्या जंगलामध्ये कुठंतरी चंदन दुर्मिळ असतो, बरोबर की नाही? आणि जो तो चंदन ज्या ठिकाणी दुर्मिळ असतो त्या ठिकाणची जागा सुद्धा तो चंदन सुगंधीमय आणि आनंदमय करून टाकतो, शीतलमय करून टाकतो. मग असा असणारा चंदन स्वतः झिजतो, परंतु दुसऱ्यांना मात्र सुगंध देत असतो. झिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा, असा तो चंदन असतो पा, स्वतः झिजतो परंतु दुसऱ्यांना मात्र सुगंध देत असतो. आणि तसेच माझे साधू संत आहेत हो, स्वतः आपल्यासाठी तळमळ करतात, आपल्यासाठी उद्धारासाठी येतात, आपल्यासाठी तळमळ करतात. आणि संत दुर्मिळ आहेत बरं का, सगळीकडे संत आहेत असं नाही. मला सांगा, भारतात माणसं आहेत, अमेरिकेमध्ये माणसं आहेत, महाराष्ट्रामध्ये माणसंच माणसं आहेत, बरोबर की नाही? अंबडमध्ये माणसं आहेत, बरोबर की नाही महाराज? अंबडमध्ये माणसं आहेत, या पावसे पांगरीमध्ये सुद्धा माणसं आहेत, बरोबर? म्हणजे माणसांचं काय झालं? जंगल झालं. मग या माणसांच्या जंगलामध्ये सुद्धा कुठेतरी साधू संत दुर्मिळ आहेत. आणि ज्या ठिकाणी साधू संत दुर्मिळ असतात ना, त्या, त्या ठिकाणचा परिसर सुद्धा भक्तिमय आणि आनंदमय करून टाकण्याची ताकद त्या संतांमध्ये असते पहा. तसेच आपल्या पावसी पांगरीमध्ये मीनानाथ महाराजांसारखे संत जन्माला आले. आपलं परम भाग्य समजावं आपण. आणि असे असणारे संत दुर्मिळ असतात आणि ज्या ठिकाणी ते संत आहेत ती जागा सुद्धा पवित्र होते. म्हणून तुकोबारायांनी अशा संतांना चंदनाचीच उपमा दिली. हा झाला अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. विठ्ठल. आता मला सांगा, अभंग तुकोबारायांचा, बरोबर का नाही? मग मला सांगा, समजलाय का आपल्याला अभंग इंग्लिश मधला नाही, बरोबर? हिंदीतला अजिबात नाही, संस्कृत मधला नाही. मग कशातला अभंग? शुद्ध असा मराठीतला अभंग आहे. आणि या मराठीतल्या अभंगातून तुकोबाराय काय सांगतात बाबा? आई वडिलांपेक्षा संत श्रेष्ठ आहेत, जन्माला घालणाऱ्या माय बापांपेक्षा संत श्रेष्ठ आहेत. मग असे संत, अशा संतांची संगत कशासाठी यावी आपल्या जीवनामध्ये? कारण अशा संतांसाठी तुकोबारायांनी थोर म्हटलं आहे, महिमा संतांचा आघात सांगितला आहे. आता मला सांगा, महिमा काय असं आघात असेल? तुम्हाला प्रश्न पडत असेल, बरोबर की नाही? परंतु नेमका प्रश्न पडतो कोणाला? खास तुमच्यासाठी सांगते पहा, एकदा भजन करा. विठ्ठल.
एकदा असंच एका गावामध्ये सप्ताह बसला होता. आपला कसा सप्ताह बसलाय तसाच सप्ताह बसला होता. आणि त्या सप्त्याला दोन म्हातारे गेले. काय दोन म्हातारे गेले, मित्र होते, जोडीदार होते, लहानपणाचे मित्र गेले सप्त्याला बाबा. आणि गेल्याच्या नंतर काय झालं, कीर्तन वगैरे झालं. आणि कीर्तन झाल्याच्या नंतर जेवण असतं. तुमच्याकडे असतं का? आणि जेवण असतं. मग काय झालं, कीर्तन झालं, जेवायला बसले. दोघं शेजारी शेजारी बसले बर का. तुम्ही बसता ना मैत्रिणीसोबत, तुम्ही मित्रांसोबत बसत असताय हाय का नाही? मग तसं ते दोघ जण जेवायला आता बसले. बसल्याच्या नंतर पंगत एवढी रंगाला आली, एवढी रंगाला आली, काय सांगू बाबा, लय रंगाला आली. का तर फक्त सांबर भात होता. आता सांबर भात असल्याच्या नंतर जेवण ताटात आलं. आता एकाने घास उचलला, तोंडात घातला, दुसऱ्याने पण घास उचलला, तोंडात घातला. एक घास झाला, त्याला पहिल्याच घासाला खडा लागला. त्याने शेजाऱ्याकडे पाहिलं, शेजाऱ्या खातच होता. त्याने त्याला विचारलं, का रे तुला खडा लागला का? तू म्हणला मला नाही लागला. मग त्याने काय केलं, परत घास उचलला, परत तोंडात घातला. जसं त्याने परत तोंडात घातला, त्याला परत खडा लागला. आता काय करावं, प्रत्येक घासाला खडा लागतो. तो प्रत्येक घासाला त्याला म्हणायचा, वय रे मला खडा लागला, तुला लागला का? तो म्हणायचा नाही बाबा मला नाही लागला. मग आता करायचं काय बाबा, मला प्रत्येक घासाला खडा लागतो. आणि मग असं झाल्याच्या नंतर दोन मिनिटं थांबला, विचार केला आणि त्याच्या तोंडाकडे पाहिलं. बघता काय, त्याला दातच नव्हते. जसं ज्याला दात नाही त्याला खडा लागन कसा, आणि ज्याला बुद्धी नाही त्याला प्रश्न पडणार कसा, बरोबर की नाही? परंतु तुमचं तसं अजिबात नाही, तुम्हाला प्रश्न पडलाय, बरोबर की नाही? काय संत संगतीचा महिमा काय, असं तुम्हाला प्रश्न नसला पडला तरी हा म्हणाल काय हरकत नाही, बरोबर की नाही? म्हणजे तुम्हाला प्रश्न पडलाय काय, संत संगतीचा महिमा काय. आता मला सांगा, संत संगतीचा महिमा काय, आपल्याला प्रश्न पडला. तसंच नारद महर्षींना सुद्धा प्रश्न पडले. एक दिवशी नारद महर्षी गेले देवाकडे. देवाकडे गेल्याच्या नंतर देवाला सांगितलं, देवा मला संत संगतीचा महिमा सांगा, काय आहे संत संगतीचा महिमा? असं म्हणल्याच्या नंतर देवाने सांगितलं, हे बघ नारदा, तुला प्रश्न पडलाय, आता याचा प्रश्न प्रश्नाचं उत्तर तुलाच मिळवावं लागणार आहे. त्याच्यासाठी एक अट आहे बघ, तुला प्रश्नाचं उत्तर मिळवायचंय तर मी सांगन तसं करायचं. मग आता काय करायचं, तर पृथ्वी तलावरती जायचं आणि त्या पृथ्वी तलावरती गेल्याच्या नंतर तिथे एक वडाचं झाड आहे आणि वडाच्या झाडाच्या पहिल्याच फांदीवरती एक सरडा बसलाय, त्या सरड्याला जाऊन विचार. मग असं म्हणल्याच्या नंतर गेले बाबा नारद महर्षींनी देवाने सांगितले म्हणून म्हणल्यावर नारद महर्षी निघाले. आता निघाल्याच्या नंतर पृथ्वी तलावरती आले. पृथ्वी तलावरती आल्याच्या नंतर वडाच्या झाडाजवळ गेले. पहिल्याच फांदीवरती कोण बसला होता? सरडा. आता सरडा बसलेला. गेले मग सरड्याकडे, म्हणे काय सरडे बुवा बरं आहे का? हो म्हणे, आमचं बरं आहे, तुमचं कस काय? आमचं पण एकदम मस्त आहे. आता मग म्हणले काय निमित्त कस काय आले, काय विशेष काय? असं म्हणल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं, हे बघ सरडा, मला संत संगतीचा महिमा काय सांग. असं म्हणल्याच्या नंतर जसा नारद महर्षींनी प्रश्न केला तसा तो सरडा मरण पावला. आता सरडा मरण पावल्याच्या नंतर भीती वाटू लागली, बाबा जसा मी प्रश्न केला तसा हा सरडा मरण पावला, काय झालं असेल आणि कस काय मरला असेल. आता गेले परत भगवंताकडे. भगवंताला सांगितलं, देवा तुम्ही सांगितलं ना अगदी तसं मी केलं बघा. पृथ्वी तलावरती गेलो, सरड्याकडे गेलो, सरड्याला विचारलं आणि जसं विचारलं ना तो सरडा तसा मरण पावला. आता मला सांगा माझ्या प्रश्नाचं उत्तर देणार कोण? असं म्हणल्याच्या नंतर देवानं सांगितलं, हे बघ काळजी काय करू नको, परत पृथ्वी तलावरती जा, त्याच वडाच्या झाडाच्या दुसऱ्या फांदीवरती एक पोपट बसलाय, त्याला जाऊन विचार. आता असं सांगितल्याच्या नंतर निघाले बाबा नारद महर्षी निघाले. का तर देवानं सांगितलंय, देवाची गोष्ट टाळायची नाही. देवानं सांगितलंय म्हणल्यावर खरं असेल, आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे. गेले परत. तिथं गेल्याच्या नंतर होताच पोपट बसलेला दुसऱ्या फांदीवरती. गेले, म्हणे काय पोपटा बरं आहे का? हो म्हणे, आमचं बरं आहे, तुमचं? आमचं पण लय मस्त आहे. मग काय निमित्त कस काय येणं झालं आमच्याकडे? म्हणे माझ्या प्रश्नाचं उत्तर देशील का? मला एक असा प्रश्न पडलाय, नेमकं संत संगतीचा महिमा आहे काय? आता असं म्हणल्याच्या नंतर जसा नारद महर्षीने प्रश्न केला तसा तो पोपट सुद्धा मरण पावला. आता बाबा नारद महर्षी आता लय घाबरले. पहिल्या वेळेस सरडा मरण पावला, आता तर पोपट मरण पावला, आता आपल्या प्रश्नाचं उत्तर देणार कोण? आता लय भीती वाटू लागली. आता परत गेले देवाकडे. देवाला म्हणे, देवा तुम्ही सांगितलं ना अगदी तसं करतोय बघा मी. पृथ्वी तलावरती जातोय, वडाच्या झाडाच्या पहिल्या फांदीवर पहिल्यांदी सरडा मरण पावला, आता तर पोपट मरण पावला, आता माझ्या प्रश्नाचं उत्तर देणार कोण सांगा बरं, आता तुम्हीच द्या. नाही म्हणे नारदा, मी काय देऊ शकणार नाही, तुला प्रश्नाचं उत्तर मिळवायचं, मी सांगल तेच करावं लागेल. आता परत त्याच पृथ्वी तलावरती जा आणि तिथं गेल्याच्या नंतर त्या राज्यामध्ये एका राजाला काही वर्षानंतर पुत्रप्राप्ती झाली, त्या पुत्राला जाऊन तू विचार. आता मला सांगा, दोनदा काय झालं, पोपट आणि सरडा मरण पावला. मग आता राजाचा मुलगा वाचन का मरण? चिंता वाटू लागली आता नारद महर्षींना, बघता काय माझ्याकडं?
पण काय करायचंय आता, देवाने सांगितले म्हणले ऐकावं तर लागणार आहे. गेले परत, काही म्हणले नाही बघा, गेले. आणि जसे गेले ना त्या राजाला कळलं आता आपल्याकडे नारद महर्षी आलेत बाबा. आणि मला सांगा, आता तुमच्या घरी एखादा आमदार येणार असेल, बरोबर की नाही, तुम्हाला आनंद होतो का? होतो ना. मग तसं राजाला सुद्धा आनंद वाटू लागला, आपल्या मुलाला भेटण्यासाठी साक्षात नारद महर्षी येणार म्हणल्यावर. आता त्यांच्या स्वागताची तयारी केली, स्वागत झालं, आतमध्ये बोलवलं, आतमध्ये बोलणं चालणं सगळं झालं. आणि सगळं सगळं झाल्याच्या नंतर बसल्या बसल्या विचार मांडला आता नारद महर्षींनी, राजे मला एक प्रश्न विचारायचा आहे तुमच्या मुलाला, मला तुमच्या मुलासोबत बोलायचंय, चला घेऊन तिथपर्यंत. गेले राजा, मुलाकडे घेऊन गेले. मुलाकडे पाहिलं, त्या क्षणी नारद महर्षींना आनंद वाटू लागला, आता माझ्या प्रश्नाचं उत्तर मला मिळणार. गेले, त्या बाळाकडे पाहिलं आणि हसले आणि म्हणाले, बाळा माझ्या प्रश्नाचं उत्तर तूच एकटा देऊ शकतोय, सांग मला संत संगतीचा महिमा काय. जसं नारद महर्षींनी प्रश्न केला, आता नाही मरलं बरं का बाळ, आता जिवंत आहे मात्र. त्या बाळाने सांगितलं, हे बघा नारद महर्षी, ज्यावेळेस मी सरड्याच्या जन्मामध्ये होतो त्यावेळेस तुमच्यासारख्या संतांची भेट मला झाली, तुमच्यासारखे संत माझ्या जीवनात आले आणि त्या जन्मातून मी मुक्त झालो आणि मला पोपटाचा जन्म प्राप्त झाला. ज्यावेळेस मी पोपटाच्या जन्मामध्ये गेलो त्यावेळेस परत तुमच्यासारख्या संतांची भेट मला झाली, तुमच्यासारखे संत माझ्या जीवनामध्ये आले आणि परत त्या जन्मातून मी मुक्त झालो आणि हा मला मनुष्य देहाचा जन्म प्राप्त झालाय. बरोबर की नाही? आज तर संत संगतीचा महिमा आहे.